या ठिकाणी काही प्रमुख प्रवचन होतील आणि नंतर या ठिकाणी सुरुवातीला आमचे मित्र भदंत रत्नदीप थेरो यांना मी सूचना करून त्यांनी थोडक्यामध्ये आपलं मत मांडावं.
जगातल्या तीनही महान रत्नांना त्रिवार अभिवादन करतो. या पावन पवित्र भूमीमध्ये धम्मध्वज यात्रा या निमित्तानं इथे उपस्थित असणाऱ्या संपूर्ण भिक्खू संघाला वंदन करतो. पूजनीय गुरुवर्य भदंत खेमधम्मोजी महास्थवीर यांना वंदन करतो. गुरुतुल्य पूजनीय भदंत विशुद्धानंद बोधी महास्थवीर यांना वंदन करतो. गुरुतुल्य पूजनीय भिक्खू सत्यपालजी महास्थवीर यांना सुद्धा वंदन करतो. इथे उपस्थित सर्व ज्येष्ठांचं मी वंदन करतो. आज ज्या उद्देशानं तुम्ही आम्ही इथे उपस्थित आहोत हा उद्देश सर्वसाधारण नाहीये. नेहमीच जे शहर अख्ख्या महाराष्ट्राला आणि अख्ख्या भारताला क्रांती शिकवते, तर त्या शहरामध्ये आज इथे ही धम्मध्वज यात्रा आलेली आहे आणि ज्या धम्मध्वज यात्रेचं नेतृत्व करत आहेत भंते विनाचार्य यांचं सुद्धा मी खूप अभिनंदन करतो. उपस्थितांनो, युपी म्हटल्यानंतर आपण बरेच जण तिथे जाऊन आलेले आहोत, आम्ही दरवर्षी जातो. तर युपी मध्ये जे काही वातावरण आहे ते वातावरण जसं औरंगाबाद मध्ये वातावरण आहे तसं वातावरण नाहीये. वहां पे बात बात पर कट्टा चलता है. अजय गुरुजी, पण तशाही वातावरणामध्ये आमचे हे तरुण क्रांतिकारी भंते नऊ महिन्यापासून तिथे आहेत आणि या क्रांतिकारी भंते सोबत महाराष्ट्राचे क्रांतिकारी पूजनीय भदंत विशुद्धानंद बोधी महास्थवीर आहेत. तर हे आपल्यासाठी सन्मानाची बाब आहे. बांधवांनो, खूप मोठे मोठे भिक्खू इथे आहेत, ते बोलणार आहेत, पण मी एवढंच सांगण्यासाठी इथे उभा आहे.
नागपूरच्या कार्यक्रमामध्ये या आंदोलनासंबंधात बाबे भंतेजी बी थे, तर तिथे वेगळ्या पद्धतीनं काही लोकांचं म्हणणं होतं. आता व्यक्ती तेवढ्या प्रवृत्ती असतात, आहे का नाही? तुमचं घर पडल्यानंतर बांधायला कोण येतं का? तुमच्या घराला तुम्हालाच बांधावं लागेल ना? स्वतःच राहतं घर बांधायसाठी आम्ही वर्गणी करतो का? नाही करत. ते आमचं अस्तित्वाचं ठिकाण आहे, जिथे तथागत सम्यक संबुद्धांना बुद्धत्व प्राप्त झालं. ती आमची अस्मिता आहे, ते आमचं काळीज आहे. आणि तिथे जर आम्हाला थेरवादी परंपरेतून काही करू दिल्या जात नाहीये, तर मग हा लढा तर उठणारच. या संपूर्ण महाबोधी बुद्ध विहार मुक्ती आंदोलनाचं सूत्र भिक्खू लोकांकडे आहे, याचा महाराष्ट्राच्या लोकांना अभिमान वाटला पाहिजे. एक लक्षात ठेवा, हे जे काही आमच्यापर्यंत आलंय तर हे उगाच आमच्यापर्यंत नाही आलं. इथे अनेक भिक्खूंचे शिर कापल्या गेले आणि तेव्हा हे वैभव आपल्यापर्यंत आलेलं आहे. आपण जाणते आहात मायबाप हो, शंभर सुवर्ण मुद्रा घ्या आणि एका भिक्खूचं शिर आणा. पण आज अभिमान या गोष्टीचा आहे की आमच्या अस्तित्वासाठी, आमच्या स्वाभिमानासाठी, आमच्या महाबोधी बुद्ध विहारासाठी आमचे भंते आजही मरण्यासाठी तयार आहेत. आणि अशा भिक्खूंची गरज समाजाला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते, सगळेजण जाणते आहात, सुशिक्षित आहात, सर्व प्रकारचा भिक्खू आमच्यापर्यंत आला पाहिजे, आमच्या समाजामध्ये असला पाहिजे. काही भिक्खूंनी शैक्षणिक शाळा काढाव्यात, संस्था काढाव्यात, चांगलं आहे. काही भिक्खूंनी विहार बांधावेत, उत्तम आहे. पण आमचे बुद्ध विहार पुन्हा आमच्या ताब्यात आले पाहिजे, यासाठी आमचे भंते सुद्धा रस्त्यावर आले पाहिजे आणि त्यांना आपण सगळ्यांनी सहकार्य केलं पाहिजे. हा लढा एकट्या विनयचार्याचा आहे का? नाही. आता वो तो यूपी के है और यूपी से यहां तक आए हैं. हम सभी को यही कहने वाले हैं कि हमें हमारा महाबोधि बुद्ध विहार वापस चाहिए.
गुरुवर्य पूज्य भदंत विशुद्धानंद बोधी यांची एक बाईट ऐकली होती मी, मला खूप आवडली ती. भंतेजीने तिथं नेतृत्व केलं या संपूर्ण महाबोधी बुद्ध विहार मुक्ती आंदोलनाचं. ते म्हणाले एका बाईटमध्ये त्यांच्या की मला आता जे नवीन राम मंदिर बांधलंय त्या राम मंदिर बुद्ध म्हणजे मंदिराच्या कमिटीमध्ये मला घ्या. घेणार का तुम्ही? अहो काल परवाची बाब आहे, एक आदिवासी पोरगा मंदिरामध्ये गेला, त्याला बेदम मारलं. आता त्यांच्या नजरेत तो हिंदूच आहे तरी त्याला मारलं. आम्ही समानता शिकवणारे लोक आहोत, पण एक लक्षात ठेवा, आमच्या नांदाला लागलं की आम्ही सोडत पण नाही. आणि ते व्हायला पाहिजे. बुद्ध विहार तुम्हाला कोणी मुक्त करून देणार नाही. हे लोंढेच्या लोंढे, जथेच्या जथे त्या महाबोधी बुद्ध विहारासमोर बसले पाहिजे. नऊ महिने झाले, नऊ नऊ महिन्यापासनं आमचा भिक्खू संघ तिथे आहे. पूजनीय भंतीजी तिथे त्यांना सहकार्य करत आहेत. युपी मध्ये मोर्चा काढणं, युपी मध्ये आंदोलन करणं, युपी मध्ये जय भीम म्हणणं साधी सुधी गोष्ट नाही आहे. अरे हातात बेडे असताना जय बुद्ध जय भीमचा नारा जेलमध्ये देणारे भंतीजी आहेत. तर ही ताकद आहे, हे समर्पण आहे, ही त्याग आहे, हा आत्मविश्वास आहे की आम्ही मेलो तरी बेहतर, पण आमचं महाबोधी बुद्ध विहार आम्ही ताब्यात घेऊ म्हणजे घेऊ. आणि कधी येईल? जेव्हा आपल्या सगळ्यांचं सहकार्य असेल तेव्हा येईल, है का नाही? आणि म्हणून आपण सर्वजण जागरूक आहात. माय बाप हो, या आंदोलनाला पाठबळ देऊया, खंबीरपणे उभे राहूया आणि एका एका घरातून किमान एक एक तरी माणूस तिथे महिना महिनाभर जाऊन बसूया. इथं बसल्यानं नाही होणार ते मुक्त, तिथं जावं लागेल आणि तिथे जाऊन आंदोलन तयार करावं लागेल. मैं औरंगाबाद जिला भिक्खू संघ की ओर से पूजनीय भंते आपका तहे दिल से इस पुण्यमय नगरी में स्वागत करता हूं. एवढंच बोलतो. थोर मोठे भंतेजी आहेत, मला ऐकून घेतलं त्याबद्दल मी सगळ्या भिक्खू संघाला वंदन करतो, आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो, मंगल मैत्री देतो आणि थांबतो. एकदा माझ्यासोबत म्हणा, महाबोधी बुद्ध विहार मुक्त, महाबोधी बुद्ध विहार मुक्त, अरे महाबोधी बुद्ध विहार मुक्त. जय भीम.